माझं नाव गोबाडे संकेत बळीराम, राहणार मुर्शिदपूर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. मागचे 2 वर्ष झाले मी भरतीची तयारी करत होतो, पण भरती काय होत नव्हतं. मागच्या भरतीपासून महाराजांची वारी केली. 2-4 दिवसाखाली भरतीचा रिझल्ट आला आणि मी इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालो.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. भैया सांगतोय की मी भरतीसाठी खूप ट्राय करत होतो, परंतु भरती होत नव्हती. इथं आले, आशीर्वाद घेतला. भरतीसाठी का बदलीसाठी?
भरतीसाठी.
भरतीसाठी, हा, भरतीसाठी म्हणून आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांची आर्मीमध्ये नोकरी सिलेक्ट झाली आहे. इथला आशीर्वाद घेतला, पारायण केलं, वाऱ्या केल्या, ते आता जॉबला लागलेले, त्यांचा आता कट पण झालाय, आहे का नाही? साईडला कट म्हणजे लगेच ओळखू येतो. तर ते सांगतात की आता जॉबला आहे. कुठं आहे?
उत्तराखंड.
उत्तराखंड या राज्यामध्ये मला सर्व्हिस लागली आहे. बाबांनो, जगाच्या पाठीवर असं तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही जे की मलकापूरमध्ये पाहायला भेटतं. नोकरी नसू द्या, मलकापूरला या, लागणार. बायको नाही, मलकापूरला या, मिळणार. कॅन्सर आहे, इथं या, होणार. अय बिगर लग्नाच्या हो, त्याला बी बायको मिळणार. जे काही आहे, तुम्हाला जे पाहिजे ते मिळतंय, पाहिजे ते मिळणार. फक्त तुम्हाला इथं श्रद्धेनं आलं पाहिजे, पारायण केलं पाहिजे, वाऱ्या केल्या पाहिजेत. आणि हे केल्यानंतर हा अनुभव आहे. हा सांगतोय, मला नोकरीच लागत नव्हती, खूप प्रयत्न करत होतो, पण इथला आशीर्वाद घेतल्यानंतर नोकरी लागली आहे. हा त्याचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया मोठ्या आवाजामध्ये.